केरळच्या वायनाडमधल्या भूस्खलनात मृतांचा आकडा 200 पार गेलाय. मदत आणि बचाव कार्य अजूनही सुरू असून अडकलेल्या लोकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. यासाठी लष्करालाही पाचारण करण्यात आलंय. मात्र या बचाव कार्यादरम्यान काही फोटो व्हायरल झाले आहेत, ज्यात एक महिला एका निर्माणाधीन पुलावर उभी राहून या बचाव मोहिमेचं नेतृत्व करताना दिसते. ही महिला आहे मेजर सीता शेळके. हो, या मराठमोळ्या लष्करी अधिकाऱ्याच्या नेतृत्वातच घटनास्थळी चुरालमला ते मुंडक्कई दरम्यान बेली ब्रिज बांधण्यात आलाय. या पुलाच्या मदतीनं बचाव पथकांना घटनास्थळी रुग्णवाहिकेसह इतर मदत साहित्य आणि उपकरणं पोहोचवणं शक्य झालंय, ज्यामुळे बचाव कार्याला आता वेग आला आहे. त्यामुळे लष्करासोबतच मेजर सीता शेळके यांचंही सर्वत्र कौतुक होतंय. लष्कराने बांधलेल्या पुलावरचा त्यांचा हा फोटो व्हायरल झालाय. मेजर सीता शेळके या मूळच्या महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या गाडील गावच्या. 2012 साली त्या लष्करात दाखल झाल्या असून त्यांनी चेन्नई ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून आपलं प्रशिक्षण पूर्ण केलंय. या अंतर्गत लष्करी वैद्यकीय पथक वगळता सैन्याच्या सर्व शाखांसाठी 49 आठवड्यांचा अभ्यासक्रम तयार केला जातो. सीता शेळके या मद्रास इंजिनियर ग्रुपच्या बंगळुरू केंद्रातील महिला आर्मी इंजिनियर असून 70 सदस्यांच्या तुकडीतील त्या एकमेव महिला अधिकारी आहेत. त्यांनी बेली ब्रिज बांधकामात लष्कर कर्मचाऱ्यांच्या पथकाचं नेतृत्व केलं आणि 31 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर विक्रमी वेळेत हा ब्रिज तयार करण्यात आला. या पुलाचं बांधकाम 31 जुलैच्या रात्री सुरू करण्यात आलं आणि 1 ऑगस्टच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा ब्रिज तयार झाला होता. 19 स्टील पॅनल वापरून बनवलेल्या या पुलाला सिंगल पियरचा आधार आहे. ब्रिजच्या परीक्षणासाठी लष्कराने आधी त्यांची वाहनं एकीकडून दुसरीकडे नेली. या मोहिमेबद्दल मेजर सीता शेळके म्हणाल्या, मी या ग्रुपमधली एकमेव महिला अधिकारी असल्याचं म्हणण्यापेक्षा मी एक भारतीय जवान असून भारतीय लष्कर दलाची मी प्रतिनिधी आहे. मला या कार्याचा एक भाग होता आलं याचा मला अभिमान आहे. याचं श्रेय मी माझ्या वरिष्ठांना देते आणि माझ्या सहकाऱ्यांना देते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात आणि सहकाऱ्यांच्या धाडसी कार्याने आम्ही हे कार्य यशस्वीरित्या पार पाडू शकलो आणि वेगाने बचाव कार्य करता आलं. या कार्यात मदत करणाऱ्या विविध संस्था, शासकीय संस्था तसंच प्रत्येक जण ज्याने या कार्यात हातभार लावला त्या सर्वांचे मी आभार मानते. ही मोहीम फत्ते केल्यानंतर अनेकांकडून सीता शेळकेंचं कौतुक होताना दिसतंय. केरळचे काँग्रेसचे आमदार रमेश चेन्निथला यांनीही सीता शेळकेंचं कौतुक करत त्यांचे आभार मानले आहेत. तर आसाम रायफल्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट करून सीता शेळके यांच्या कार्याचं कौतुक केलंय. सोबतच त्यांनी याआधी नागालँडमध्ये Assam Rifles training centre and school इथे आसाम रायफल्सच्या प्रशिक्षक म्हणून काम केल्याचंही लाखेरा यांनी सांगितलंय.